नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी भरतीला जी परत एकदा सुरुवात झालेली आहे तर अशीच एक जाहिरात पाहणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर ती जाहिरात तुमच्यासमोर आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी एकात्मिक बालविकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर पूर्व या प्रकल्पाअंतर्गत रिक्त असलेली anganwadi madatnis यांची मानधनी पदे सरळ नियुक्तीने भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागणी करण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशाप्रकारे शहरनिहाय रिक्त पदे आहेत. तर मोहोळ या ठिकाणी मदतनीस यांची दोन पदे भरली जाणार आहेत, तर बार्शी या ठिकाणी एक पद भरलं जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही अटी शर्ती पाहू शकता. पदाचं नाव आहे anganwadi madatnis. या ठिकाणी मानधन तुम्हाला सात हजार पाचशे इतकं दरमहा देण्यात येणार आहे. शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. वास्तव्याची अट जी आहे ती या ठिकाणी मोहोळ आणि बार्शी या नगरपरिषद, नगरपंचायत किंवा या कार्यक्षेत्रातीलच रहिवासी किंवा उमेदवार या ठिकाणी असणं आवश्यक आहे. वयाची अट आहे अठरा वर्ष किमान, तर पस्तीस वर्ष कमाल. विधवा उमेदवारांसाठी वयोमर्यादा कमाल या ठिकाणी चाळीस वर्षापर्यंत राहील. तर तुम्ही या ठिकाणी जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावीचं जे काही आपलं प्रमाणपत्र आहे ते वयाचा पुरावा म्हणून जोडू शकता. खाली या ठिकाणी लहान कुटुंबाचं तुम्हाला प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे, दोनपेक्षा जास्त अपत्य नसल्याबाबत. या ठिकाणी खाली विधवा अनाथ उमेदवाराबाबत त्या पद्धतीने तुम्हाला स्वयंघोषणापत्र आणि सोबतच पतीचा मृत्यूचं जे काही प्रमाणपत्र आहे ते जोडायचं आहे. बदली या ठिकाणी बदलीचं कसली प्रावधान राहणार नाही. या ठिकाणी कॅटेगरीचे उमेदवारांनी त्यांचं जे काही जातीचं प्रमाणपत्र आहे ते जोडायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जाहिरात प्रसिद्धी दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे या ठिकाणी आज आजच ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज स्वीकारण्याचा जो काही अंतिम दिनांक आहे तर तो आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत या ठिकाणी अर्ज हे स्वीकारले जातील. आणि बाल विकास प्रकल्पाधिकारी नागरी जिल्हा सोलापूर पूर्व सात गुंजे निवास ख्रिश्चन हाऊसिंग सोसायटी एकशे सत्तर रेल्वे लाईन सात रस्ता सोलापूर या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज हे भरायचे आहेत, जमा करायचे आहेत. प्राथमिक यादी अर्ज स्वीकारण्याच्या शेवटच्या दिनांकापासून पंधरा दिवसात या ठिकाणी कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे अठरा फेब्रुवारीनंतर पुढे पंधरा दिवसामध्ये प्राथमिक यादी प्रसिद्ध करण्यात येईल. यादीचा हरकती वगैरे जे घेण्यात येतील त्यासाठी पुढील दहा दिवसामध्ये या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला तक्रार करता येणार आहे. पुढे प्रतीक्षा यादी पण ज्या जे उमेदवार हा नियुक्ती दिनांकाच्या आदेशापासून तीस दिवसामध्ये रुजू नाही झाले तर त्यांना अपात्र ठरविण्यात येईल आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना गुणानुक्रमे या ठिकाणी नियुक्ती देण्यात येईल. अशा प्रकारे तुम्हाला कागदपत्राच्या प्रती अर्जासोबत जोडलेल्या असणं आवश्यक आहेत.
या ठिकाणी अर्ज या जाहिरातीमध्ये तुम्हाला खाली नमुना मिळणार आहे मित्रांनो. खाली तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. आता ही निवड प्रक्रिया कशा प्रकारे तुम्हाला गुण दिले जाणार आहे ते सर्वात महत्त्वाचं सेक्शन आहे. या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता कशा प्रकारे गुण हे दिले जाणार आहेत. या ठिकाणी खाली जो काही तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे त्याचा पण नमुना दिलेला आहे. हे अशा प्रकारे हा अर्ज आहे. यात तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे आणि या ठिकाणी खाली डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचे आहेत. अर्जासोबत जे डॉक्युमेंट्स जोडायचे आहेत त्याची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी खाली दिसत आहे. तर अशा प्रकारे हे डॉक्युमेंट्स आहेत. तरी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेली आहे. या पी डी एफची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देईल, तिथं जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून सविस्तर जाहिरात पाहू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.